Hmm. <laughs> संभाजीराजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही उठ मराठ्या जागा हो आरक्षणाचा धागा हो आपला माणूस मरायला लागला अरे किती दिवस नामार्थ होऊन ठरवलंय मराठांना जागेवा बाहेर या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे आपल्या माणसाचा जीव धोक्यात आहे मराठा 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 आता आत्महत्या करून मरणार नाही तहसीलदाराची खुर्ची जाळून या ठिकाणी आमचा इन्काउंटर तुम्ही करा आणि आता लढणार मायार घेणार उरठा धागा हो आरक्षणाचा झागा मराठ्या धागा हो एक मराठा हा पराठा एक मराठा हा पराठा प्रौट मराठा जागा हो आरक्षणाचा धागा होऊट मराठा जागा हो आरक्षणाचा धागा हो